लोकशाही स्वीकारली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, घटनेमध्ये ज्या पद्धतीनं नमूद आहे, जी कलमं नमूद आहेत, या सर्व गोष्टीचा विवेक विवेक या देशातील प्रत्येक नागरिकांना ठेवण्याची गरज आहे. दुर्दैवानं देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर एक दलित समाजातील चीफ जस्टिस म्हणून न्यायमूर्ती गवई साहेब बसलेले आहेत. खरं म्हणजे घटनेने दिलेली एक संधी आहे आणि त्या संधीचं ते सोनं करतायत. दुर्दैवानं या देशामध्ये ज्यांना लोकशाही मान्य नाही, ज्यांना घटना मान्य नाही, असे नराधम न्यायव्यवस्थेमध्ये, दालनामध्ये, न्यायव्यवस्थेच्या दालनामध्ये बूट काढून फेकण्याचा प्रयत्न करतात. ही अत्यंत निंदाजनक नाही, पण अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि हिचा मी तर निषेध केलेला आहे, पुन्हा एकदा निषेध करतो. आणि ज्यांनी ही कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोकशाहीमध्ये या माणसाला जास्तीत जास्त शासन होण्याची गरज आहे आणि भविष्यामध्ये असं कुणी करणार नाही, हे करायला कुणाची मानसिकता होणार नाही, अशा प्रकारचा न्यायव्यवस्थेने खऱ्या अर्थानं याला शिक्षा द्यावी, अशा प्रकारची मागणी या निमित्तानं नोंदवतो.